हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि कुठेतरी खरेदी करून आलेलं दिसतंय मला.
तर हो.
हां, लय खुश खुश झाली खरेदी, शॉपिंग.
हो, मग शॉपिंग, दिवाळीची शॉपिंग केल्यावर आनंद होतोच ना.
हो का? काय खरेदी केली मग?
मग मग केले, छान छान साड्या घेतलेल्या आहे.
साड्या घेतल्यात का?
हो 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 हो.
कशा कशा आहे बघू तरी.
हे बघा, अशा साड्या आहे. शॉपिंग करण्याचा एक आनंदच वेगळा असतो ना.
<laughs> नाही का, शॉपिंगला जायला काहीतरी कारण पाहिजे.
हो. कितीही साड्या असो किंवा कितीही ड्रेस असो, पण ती शॉपिंग नाही केली तर चुकल्या चुकल्यासारखंच वाटतं ना.
हो. <laughs> लेडीज लेडीजला साडी खरेदी करणं आणि
<laughs> हा, करणं हा तिचा जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हटलं पाहिजे.
हो, आणि त्याच्याकरता मार्केटमध्ये फिरणं हा म्हणजे तिची आवड, छंद आहे.
फिरणं आव- आवड, छंद आहे. आणि दिव
ते नाही केलं ना तर समाधानच होणार नाही.
आणि दिवाळीत तर खरंच खूप मजा येते. प्रत्येक मुराणीचं एक एक आहे ना, बघा म्हणजे असं बघायला भेटतं.
हो.
दुकानात गेलं का मग त्या अशा बहिणी बहिणींच्या गप्पा, मग तुला कोणती आवडली ग, तुला कोणती नाही आवडली असं.
ते मग खरेदीला गेल्यावर एक आनंद आहे का? किती गोष्टींचा आनंद आहे.
हो हो हो
मुराणींच्या चर्चा ऐकायला भेटतात, त्या सासरवासनीचा तो आनंद वेगळा, बहिणी बहिणींच्या गप्पांचा वेगळा.
हो हो हो. चर्चांचं होतं, भांडणं होतात, म्हणजे अशी खूप मजा येते.
<laughs> विचारायचंच नाही.
हो हो.
आणि आई मायलेकी असल्या तरी त्यांची चर्चा वगैरे.
चर्चा, हो हो
साड्या छान भेटल्या, सुंदर. दाखवा आता अजून किती घेतल्या पाहू बरं.
हो. अजून दाखवते ना.
माझी दाखवा.
हो हो हो.
बघू तरी कशी आहे. सुंदर कलर भेटलेत. साड्या छान आहे.
सगळे सगळे छान इंग्लिश कलरच आहे म्हणजे.
इंग्लिश कलर आहे, बघू तरी.
हे बघा.
हम्म. मटेरियल पण सुंदर आहे बरं का.
मटेरियल खूप सुंदर आहे.
छान आहे साड्या.
छान छान आहे साड्या सगळ्या. तेव्हाच जरासं मन खुश झालं.
खुश झालं ना?
अशा मनासारख्या भेटल्या का अजून मन जास्त खुश होतं.
हो.
नाही तर मग नुसते पैसे घालवायचे आणि घ्यायचं, त्यात काही आनंद भेटत नाही.
नाही नाही, ते ते तर आपलं असतंच ना.
हो.
साडी चांगली असली ना की मग, आणि कलर पण छान आहे सगळे.
हां. म्हणूनच आहे ना, असं ऑनलाईन घेण्यापेक्षा ना दुकानातून कसं दुकानात आपण.
हां. तुम्ही कशी केले, ऑनलाईन ऑफलाईन?
नाही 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 नाही, ऑफलाईनच केलेली. मला ऑफलाईनच आवडते, ऑनलाईन नाही आवडत.
हा ना. नाही, ऑनलाईन पण खूप छान छान साड्या दाखवल्या बरं का यावेळेस.
हो.
दिवाळीत म्हणजे खूप ऑनलाईन साड्यांचे होते.
पण ते कसं असतं माहिती का, तिथे रिटर्नला ऑप्शन नाही. काय काही रिटर्नला ऑप्शन देतात तर काही काही देत नाही.
नाही, रिटर्न्सपेक्षा पण कसं होतंय ना, साडी आपण ऑनलाईन घेतली ना, आपल्याला कपडा वगैरे डिझाईन एवढं कळत नाही.
हां, एवढं कळत नाही.
ते यात ते चांगलं
आणि कसं व्हिडिओमध्ये ना कलरमध्ये फरक पडतोच.
पडतोच हो थोडासा.
म्हणजे मी आता माझा स्वतःचा ड्रेस घेतलेला, मी कलर म्हणजे इतका छान कलर दिसत होता, पण आल्यानंतर त्याचा कलरच वेगळा आला.
हो, तेच तो फरक.
मीच प्रश्नात पडली की अरे, मी जो कलर मागवला त्याच्या हा वेगळाच आला.
ऑनलाईनला तेच होतं. परत आपल्याला असं वाटतं कपडा पण असं चांगल्या क्वालिटीचा वाटतो, पण तो येताना नेमका हो, तर तो वेगळाच कपडा आला की मन थोडं.
हो, हो. चांगलं. आपण कसं हात लावून बघतो ना कपडा कसा आहे काय. हं, हं, हं.
आणि रिटर्न करायचं म्हटलं ना की आपल्याला कुरिअर कुरिअरचा डबल चार्ज लागतो, म्हणजे नाही का.
हे कुरिअरचा खर्च. हां. आणि काही-काही ठिकाणी तर रिटर्न घेतच नाही. मग ते बळजबरी गळ्यात पडल्यासारखं होती ती साडी म्हणा किंवा ड्रेस म्हणा.
घेत नाहीत. हो. आणि ते त्यांचंही बरोबर आहे ना हो, ऑनलाईनला शेवटी त्यांना पण ते कटकटच होत ना.
हो. त्यांना पण तेवढे कष्ट आहेच.
<clears throat>
पण मग मला तर पहिल्यापासून ऑनलाईन आवडतच नाही. माझं सगळं ऑफलाईनच असतं.
हां, ऑफलाईनमध्ये कसं आपण स्वतः दुकानात जाऊन चार गोष्टी वेगवेगळ्या बघून हे करतो.
हो. हो, हो, हो.
ऑनलाईनला भरपूर सुंदर साड्या दाखवल्या बरं का.
भरपूर. अ, दाखवतात छान. बघितल्यावर पण आवडतात पण. असं वाटतं घ्यावा की नाही, घ्यावा की नाही.
हो.
पण शेवटी नाचच पाडा असतो.
<chuckles> हो ना, तेच प्रश्न पडतो, घरी आल्यावर नाही आवडले तर काय करणार?
<chuckles> हो. नाही आवडले. असे माझे दोन अनुभव झालेले.
हो.
म्हणूनच मग मला असं वाटतं की नकोच.
नकोच.
हं.
हो. तर मग कसं आहे ना, तुम्ही पण ऑनलाईन खरेदी करत असाल ना, तर थोडीशी काळजीपूर्वकच खरेदी करा.
ही एक आहे. हं, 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 हं.
की नाही का, नको उगाच आपल्यालाही त्रास नको, ज्यांच्याकडून खरेदी केली त्यांनाही त्रास नको.
पण स हां, त्यांना पण नको त्रास.
त्याच्यामुळे ऑनलाईन खरेदी करताना थोडीशी काळजीपूर्वक.
जरा थोडासा विचार काळजीपूर्वकच.
आता आम्हाला तर एकदा एक साडी रिटर्न काय आवडली नाही म्हणून रिटर्न केलं, तर आम्हाला त्या साडी इतकेच पैसे लागले, Courier charge.
पैसे लागले. हो. तोच माझा अनुभव आहे खरं.
हं. हो, मग त्याच्यामुळे आम्ही थोडंसं ऑनलाईन घ्यायला ना घाबरतोच बरं का.
हो.
पण असं नाही की सगळेच तसे निघतात, पण काही काही होतं.
हो.
तर बघा या साड्यांचे दाखवत अशा हातात कलर सुंदर.
नाही साड्या. हे बघा.
तर बघा आमच्या साड्या कशा वाटताय तुम्हाला?
कलर किती सुंदर आहे ना?
हो, तर सांगा आमच्या साड्या कशा वाटताय, आणि तुम्हाला काही ऑनलाईन खरेदीचा अनुभव असेल तर तो पण सांगा.
हं.
सगळेच वाईट असतात असं नाही, पण कधी कधी होऊन जातं ऑनलाईन.
नाही. होऊन जातं. हो.
त्याच्यामुळे
त्यांचं पण काही नाही. ते पण एकखटी लॉट असतो त्यांचा पण.
त्याच्यामुळे तुम्ही पण ऑनलाईन खरेदी करत असाल तर थोडी काळजीपूर्वकच करा.
हं.
आणि चला आमच्या साड्यांचे कसे आले, कसे वाटताय कलर सांगा बरं कमेंट करून.
ते पण सांगा आम्हाला. आणि तुम्हाला या साड्या पण कशा वाटल्या ते पण सांगा.
चला चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
चला पुन्हा भेटू. चलो बाय Bye.
Bye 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 bye.
Bye.